नमस्कार मित्रांनो, आज गुढीपाडवा, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आईवडिलांच्या आशीर्वादाने मी नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतोय, Travel with Avinash. Okay, so start करूया आपण आजपासून. परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही आमची आई आहे.
नमस्कार.
ही माझी पत्नी आहे, हे वडील आहेत. स्टार्ट करूया आपण. नमस्कार, आजचा पहिला प्रवास असणार आहे आपला जत ते पंढरपूर. आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही निघालोय पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घ्यायला. ओके, सो स्टार्ट करूया जर्नी आपण. आज निघालोय आपण पंढरपूरला जतपासून. ही आहे माझी कार. आज ह्या कारमधून आपण निघालोय. सो स्टार्ट करूया आपण जर्नी. चला मित्रांनो, प्रवासाची सुरुवात करूया आपण. आणि आता आम्ही निघालोय आमच्या दोडमणी काकूंना आणायला त्यांच्या घरी. ओके, हा आमचा श्री, याचा दंगा चालू आहे सध्या निघायचं म्हणून, कारण हा कुठं बाहेर जायचं म्हणलं की खूप याची एनर्जी असते. नमस्कार, welcome back. आपण आलोय परत आता काकूंना घरी इथून न्यायला. तर काकू पण येणार आहेत आज आमच्याबरोबर पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. सो काकू हाय करा एकदा.
हाय.
चला आता मी तुम्हाला जाताना कोणकोणती गावं लागतात ते पण दाखवतोय आणि आपण ते बघत बघत पंढरपूर जाऊ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री हाय कर रे.
श्री हाय कर.
हाय
हाय, तू कर.
चला निघूया आपण. निघालोय आता जतमधून बाहेर पडलोय. आता ह्या साईडला जर तुम्ही बघितला, हा जो जाणारा रोड आहे उजव्या साईडचा, हा आहे मंगळवेढा. ओके, मंगळवेढा संतांची भूमी म्हणलं जातं, तर तो रोड आहे हा. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता जतपासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेगाव या ठिकाणी. आमच्या जत तालुक्यामध्ये पण एक शेगाव आहे बरं का. आम्हाला पहिल्यांदा आम्ही लहान होतो ना त्यावेळेस आम्हाला वाटायचं की जत शेगाव म्हणजे गजानन महाराजांचं शेगाव. पण नंतर जसं जसं आम्ही मोठं झालो तसं तसं आम्हाला कळायला आलं की हे शेगाव आहे हे जत तालुक्यातील शेगाव आहे आणि इथून जवळजवळ 550 किलोमीटरच्या आसपास होते ते आपलं गजानन महाराजांचं शेगाव, संत क्षेत्र श्री. ओके, हे आलं आता आपण बघतोय हे शेगाव. ओके, हे दिसतंय हे सगळं शेगाव आहे. ओके, हे शेगाव बस स्थानक दिसतंय आपल्याला. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय मोकाशीवाडी येथे. ओके, तुम्ही पाहू शकता आम्ही सीटबेल्ट लावलेला आहे आणि प्रत्येकांना विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही फोर व्हीलर चालवत असाल त्यावेळेस सीटबेल्टचा वापर नक्की करा, कारण हे आपल्याच सेफ्टीसाठी आहे. ओके, सो आता बघू शकतोय आपण मोकाशी. मित्रांनो नमस्कार, आपण आलोय सांगोलामध्ये. आता हे दिसतंय सांगोला महाविद्यालय. ओके, खूप मोठं महाविद्यालय आहे आणि इथं सगळ्या काही म्हणजे बॅचलर्स आपण म्हणतो की डिग्रीज इथं मिळतात. ओके, हाय नमस्कार, आम्ही आलोय आता सध्या सांगोल्यामध्ये आणि सांगोल्यात आता सध्या नाश्ता करणार आहे. समोरच आहे बालाजी हॉटेल आणि सांगोल्यातलं खूप छान हॉटेल आहे, त्यामुळे इथं आम्ही नाश्ता करायला थांबलोय आता सध्या. ओके, श्री हाय कर, श्री
काय करते?
श्री हाय कर. मित्रांनो नमस्कार, आम्ही आता आलोय सध्या खर्डीमध्ये.
हे बघा, आम्ही
ओके, सो खर्डी हे खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे जे पंढरपूरपासून फक्त 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे. ओके, आणि आता मॅडम आमच्या ताक घेतलेत, काकू पण ताक घेतलेले आहेत.
मस्तपैकी ताक पितोय.
मस्तपैकी गार एकदम चिल AC मध्ये एकदम मस्त वाटायला आहे. ताक प्यायलो आहे आम्ही. आता बघा तुम्हाला मी हे मंदिर दाखवतोय, हे सीताराम महाराजांचं. मित्रांनो आपण जवळपास पंढरपूरच्या जवळ आलेलो आहे आता. ओके, आणि हे साईडला जे तुम्हाला दिसतंय लेफ्टला, हे वन खात्या वन विभागामध्ये येतं, पण ह्याला विसावा असं म्हणतात. म्हणजे बऱ्याचशा दिंड्या ज्या आहेत, लिहिलेलं आहे बघा इथं पांडुरंग विसावा. ओके, मग ह्या बऱ्याचशा दिंड्या इथं थांबत असतात विसाव्यासाठी, त्यामुळे ह्याला विसावा असं म्हणतात. सो आता आपण येतोय, आपल्या पुढे येतोय, आता लागतोय तो कासेगाव फाटा. कासेगाव ह्या गावाबद्दल सुद्धा तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकला असाल किंवा ऐकला नसेल तर मी सांगतो की कासेगाव हे एक खूप मोठं द्राक्ष पंढरी म्हणलं जातं याला, आणि द्राक्षाचे शेती करणारे शेतकरी इथं खूप आहेत. ओके, सो आता आपण एंट्री करतोय थोड्याच वेळात पंढरपूरमध्ये, आपण बघूया. मित्रांनो नमस्कार, ही आमच्या आईची आई आहे, आजी आमची. हाय करा, हाय करा, नमस्कार
नमस्कार म्हणा आई.
हाय करा, असं करा.
करा, नमस्कार करा.
नमस्कार कर, नमस्कार. नमस्कार. हा.
एज आहे आजीचं आमच्या किती?
87.
87 एज आहे. ऐकायला येतंय व्यवस्थित, ऐकायला येतंय. आणि ओके,
ऐकायला येतंय सगळं खाते.
आजार कुठले नाहीत.
आणि आजार कोणतेही नाहीत, कुठली गोळी नाही.
हा.
ओके, आणि हे आमचे मामा आहेत,
नमस्कार.
हे इथं पंढरपूरला आहेत, शिक्षक आहेत, शाळेत आहेत.
हाय.
ओके, अण्णाभाऊ साठे टाकळी. हे आमच्या मामी आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
आता आम्ही सगळेजण निघालोय पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला. ओके, सगळे लोक वारी चालत येत आहेत, आम्ही
कारण करतोय बघा.
ह्याच्याबरोबर आलोय. हा आमचा बारका विठोबा. हे आहे संत चोखामेळा समाधी, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. पुढेच आहे ही आहे नामदेव महाराजांची संजीवनी समाधी. इथे दिसतंय आपल्याला ही नामदेव महाराजांची संजीवनी. आम्ही आलो डीमार्टमध्ये आता पंढरपूर येथे <clears throat> Vitthal दर्शन झाल्यानंतर आणि खरेदीला आलोय. खरेदी फक्त थर्मास करायला आलोय. आता काय काय खरेदी होत्या बघून मी तुम्हाला सांगतो. म्हणजे एकच फक्त खरेदी करायला आलोय, काय काय होते बघ. फक्त थर्मास घ्यायला आलो होतो. 3000 रुपये बिल केलं याने मिळून फक्त थर्मास.
झालं काय बिल?
अजून बघायला आलेत, अजून चालू आहे खरेदी. मगाशी डीमार्टमध्ये जवळजवळ 1800 असं म्हणू, 1800 आणि काकूनी खरेदी केलेली 1500, म्हणजे 2500 तिथं गेले. फक्त एक मटेरियल घ्यायला गेलो होतो. आणि आता बघितलं तर परत आणि जम्प. अजून ह्याची खरेदी आहे, सायकल पाहिजे आहे आणि ही गाडी पाहिजे आहे. आता आलोय पंढरपूरमध्ये कवठेकर इथं. ओके, विठ्ठलाचं दर्शन पण झालेलं आहे, शॉपिंग पण भरपूर झालेली आहे. आता आम्ही निघालोय way to Jat. Okay, so thank you. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आज पहिला ब्लॉग आहे माझा ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगचा आपला हा. आणि आपण सुरुवात करूया. मी इथून पुढं तुम्हाला दररोज नवीन नवीन ठिकाणी नेईन. ओके, सो तुमचं प्रेम असंच मला राहू दे. आणि जर ट्रॅव्हलिंग हा जर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचं प्रेम मला मिळेल आणि अजून मी मोटिवेट होईल. Okay, so thank you, bye bye.